सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरामध्ये पुन्हा एकदा बिबट्यानं हजेरी लावली आहे. जयभवानी रोडलगत लोणकर मळा आणि पाटोळे मळा भागामध्ये संध्याकाळी 5:30 वाजता दोन बिबट्यांचं थेट दर्शन झालंय. स्थानिक नागरिकांमध्ये मोठं भीतीचं वातावरण असून विशेषतः संध्याकाळच्या वेळेला नागरिक रस्त्यावर येण्यास टाळाटाळ करत आहेत. मॉर्निंग वॉकला जाणाऱ्यांची संख्या कमी झाली असून रात्री व्यापारी दुकानेही लवकर बंद करून घेत आहेत. या घटनेची माहिती मनसे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी तात्काळ वन विभागाला कळवली. त्यांनी प्रशासनाकडे पिंजऱ्यांची संख्या वाढवण्याची आणि तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. दरम्यान पालकांनी आपल्या मुलांना शाळेत सोडताना विशेष काळजी घ्यावी अशा प्रकारचं आवाहनही करण्यात आलंय. आटलरी सेंटरच्या भिंतीवर दिसलेले हे बिबटे परिसरातील नागरिकांसाठी नव्यानं दहशतीचं सावट बनले आहेत. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.